नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mumbai Explore vlog number 1 मध्ये. तर आज आपण आलोय मुंबईतील सर्वात ओल्डेस्ट temple ला व्हिजिट करायला, जे की आहे babulnath temple. तर त्यासाठी आपण आलोय चर्नी रोड स्टेशनला आणि चर्नी रोड स्टेशनपासून 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर जाऊयात आता पुढे.
मित्रांनो, चर्नी रोड स्टेशनला येऊन प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून वेस्ट साईडला एक्झिट आहे. मित्रांनो, वेस्ट साईडला उतरल्यानंतर सरळ सरळ पुढे गिरगाव चौपाटीच्या दिशेने जायचं आहे.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता गिरगाव चौपाटी आहे. तर इथून 2 किलोमीटरच्या अंतरावरती रस्ता आहे आणि बाय वॉक गेलात तर 20 मिनिटं लागतील. जर तुम्हाला गिरगाव चौपाटीची सुद्धा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा.
गिरगाव चौपाटीजवळ आल्यानंतर गिरगाव चौपाटीच्या पुढे सरळ सरळ गेलात की समोरच विल्सन कॉलेज आणि नाना नानी पार्क दिसेल. तर तिथून सरळ सरळ जायचं आहे. थोडं पुढे गेलात की सिग्नल क्रॉस करून राईट साईडला जायचं आहे. आणि तिथेच शेठ तुलसीदास किलाचंद गार्डन दिसेल, तिथून समोर समोर पुढे जायचं आहे.
तर मित्रांनो, फायनली आपण पोचलो babulnath templeला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर जाऊयात आतमध्ये आणि दर्शन घेऊयात आणि मंदिर सुद्धा पाहूयात. चला तर मग.
जसे आपण मंदिरामध्ये एंटर केलं की तुम्हाला पूजेचं सामान, हार, फुले घेऊ शकता. आणि मंदिराच्या आतमध्ये आलो की बॅग चेकसुद्धा होते. जर तुम्ही बॅग घेऊन आलात तर बॅग चेक होते.
जर तुम्हाला चालत यायचं नसेल तर 1 रुपीज पे करून सुद्धा तुम्ही लिफ्टने येऊ शकता. आपण जसे सीडीवरून वरती आलात की राईट साईडला शूज स्टॉल आहे, तिथे तुम्ही तुमचे शूज ठेवू शकता. बाबुल वृक्षाच्या देवाच्या रूपातील शिव हे या मंदिरातील मुख्य देवता आहेत. नंतर मग आतमध्ये मंदिरामध्ये गेलात की शिवजींचं दर्शन घ्यायला मिळेल. आणि जर तुम्ही 12 ते 1च्या दरम्यान आलात तर तुम्हाला आरतीचा आनंद घ्यायला मिळेल आणि संध्याकाळी 5 ते 6 या दरम्यानसुद्धा आरती होते. शिवजींचं दर्शन घेऊन बाहेर पडलात की समोरच अनेक देवांचे दर्शनसुद्धा घेऊ शकता. बाबुलनाथ मंदिरातील शिवलिंग आणि मूर्ती मुळात 12व्या शतकात तत्कालीन हिंदू राजा भीमदेव यांनी पवित्र केल्या होत्या. असं म्हणतात की हे मंदिर 350 वर्ष जुनं आहे. 1700 ते 1780 या कालावधीत मूर्ती पुन्हा शोधण्यात आल्या. पहिले मंदिर 1780 साली बांधले गेले. तुम्ही तिथे थोडं टाइम बसून मंदिराचं शांततेचं वातावरण फील करू शकता. इथे तुम्ही फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत टाइम स्पेंड करू शकता. मित्रांनो, एक्झिट करताना तुम्ही प्रसादसुद्धा घेऊ शकता.
अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आणि मुंबईतील अनेक ठिकाणी एक्सप्लोअर करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.